जे आरोपी आहेत, आरोपींचे जे वकील आहेत, आरोपींचे वकील हे आरोपी कसे नाहीत किंवा ह्यांना जामीन कशामुळे दिला गेला पाहिजे यावर युक्तिवाद करत होते. त्यावर हे आरोपी कसे आहेत आणि यांनी कसा गंभीर गुन्हा केलेला आहे यावर त्याला जोरदार प्रत्युत्तर हे निकम साहेबांनी दिलेलं आहे, जे सरकारी वकील आहेत. आणि आता या सगळ्यांची ऑर्डर पुढची जी तारीख पडलेली आहे तीस, त्या दिवशी हे आपल्याला कळेल.
नेमकं एकंदरीत कोर्टामध्ये जे सुरू आहे त्यावरती तुम्ही अ, कुटुंब समाधानी आहात का? ज्या पद्धतीने आज अ, आरोपीच्या वकिलांकडून मोठी फैज, आरोपीकडून फौज ती फौज अ, उभा केली जाते, नेमकं त्याकडे कसं पाहता?
नाही, हे सगळं चित्र बघितल्यानंतर हे ताकद किती मोठी आहे यांची, हे किती मोठे आरोपी होते, हे काय करू शकतात, हे आरोपी सिद्ध झालेत, आरोपी येथे आणि ह्यांच्या मागं कोण आहे जे कोणी समर्थन करते हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे, ही जे कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा ज्या कोर्टात जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला, अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची. ह्याच्यातून कोणीही सुटणार नाही, याला नियती कोणा कुठं कोणालाही सुटू देणार नाही. आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तो मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
संघ.